1 डिसेंबरला राज्यात ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगतो, निसर्ग तुम्हाला संकेत देत आहे. तुम्ही बघा, आज तुमच्याकडे वारं सुटला असेल बघा. आज जर समजा असे हे वारं आणखीन काय होतं, 3 दिवस सारखं वाहू लागतं. 3 दिवस वारं जोराने वाहू लागलं की आपण म्हणायचं आता 4 ते 5 दिवसात आभाळ निघणार आहे. हा अंदाज तुम्हाला निसर्गातूनच देत आहे, म्हणून हे लक्षात येते. हे बघू शकता, हे वारं सुटलेलं आहे. हे बघा, ह्या ज्वारीचे पानं देखील हललेले दिसतात. म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे निसर्ग शेतकऱ्याला अंदाज देतोय, म्हणजे सॅटेलाइट नसलं तरी काही गरज नाही. तर सर्व शेतकऱ्याला या ठिकाणून परत एक अंदाज देणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे 1 डिसेंबर ज्या नंतर राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. पण 2 तारखेच्या नंतर राज्यामध्ये म्हणजे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. आणि ते आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटकमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळं त्या भागामध्ये खूप पाऊस पडणार आहे. आणि माझी सर्वांना एक विनंती, महाराष्ट्रातले शेतकरी काय करतात, तीर्थयात्रेसाठी तिरुपती बालाजीला जातात. तर तुम्हाला सांगतो, 28, 29, म्हणजे 29-30च्या दरम्यान तिरुपतीकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून तिकडल्या आपल्या भाविकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान, 7-8 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण हा नेमका पाऊस कुठं राहणार आहे तुम्हाला सांगतो. राज्यात 3 डिसेंबरला म्हणजे 3 डिसेंबरला काय होणार आहे, तो पाऊस नांदेड जिल्हा, अहमदपूर, उदगीर, त्याच्यानंतर इकडं अंबाजोगाई, परळी, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर केज, इकडं धाराशिव, त्याच्यानंतर तो पंढरपूर, त्याच्यानंतर ह्या भागामध्ये 2, 3, 4च्या दरम्यान ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण म्हणजे तिकडे थोडाफार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र 4 डिसेंबर ते 8 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की यावर्षी नाही, पुढच्या वर्षी देखील लक्षात घ्यायचं की राज्यामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान राज्यात दरवर्षी अवकाळी पाऊस येणार, हे कायमचं वहीमध्ये लिहून ठेवा असं म्हणत असतो. आणि तुम्ही बघू शकता ही तारीख आलेली आहे, म्हणून सांगतो आता ह्या म्हणजे 4 ते 7 डिसेंबर दरम्यान तुम्हाला सांगतो, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्याच्यानंतर सावंतवाडी, त्याच्यानंतर राधानगरी, त्याच्यानंतर पुणे, दौंड, सातारा, जत, पंढरपूर, पुन्हा.